हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. हरतालिका पूजा ही तिजेच्या दिवशी स्त्रिया उपवास करून भगवान शंकर आणि माता पार्वतीची आराधना करतात. ही पूजा 26 ऑगस्ट 2025 रोजी आली आहे. विशेषतः भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला केली जाते. चला तर मग हरतालिका पूजेची संपूर्ण माहिती पाहूया. ही पूजा विशेषतः विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व आनंदी वैवाहिक जीवनासाठी करतात. अविवाहित मुली योग्य पतीप्राप्तीसाठी हा व्रत करतात. देवी पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपस्या केली होती. त्याची आठवण म्हणून हा व्रत केला जातो. सर्वप्रथम आपण या पूजेसाठी लागणारे साहित्य बघूया. चौरंग पाट जे तुमच्याकडे असेल, हळद, कुंकू, कुंकवाचा करंडा, रंगीत रांगोळी, नारळ, पाण्याचा कलश, अक्षदा, अष्टगंध, सिंदूर, बुक्का, अत्तर, पूजेचे ताट, ताम्हण, पळी, पेला, कापसाचे वस्त्र, महादेवासाठी सफेद वस्त्र आणि माता पार्वती सखीसाठी रंगीत वस्त्र, तुपाच्या वाती, दिवा, समई, कापूर, खारीक, खोबरे, सुपारी, बदाम, हळकुंड, धूप, अगरबत्ती, महादेवाच्या पिंडीवर अर्पण करण्यासाठी दूध, प्रसादासाठी खडीसाखर, विड्याची पाने, पंचामृत, कोणत्याही 5 प्रकारची फळे, फुले. त्या फुलांमध्ये सफेद फूल असणं गरजेचं आहे. पूजेसाठी वाळू स्वच्छ धुवून चाळून घ्यावी. पत्री, झाडांची पाने कोणतेही 16 प्रकारची फुले, त्यामध्ये चाफा, केवडा, बकुळ, कमळ, शेवंती, मोगरा, जास्वंद, अशोक, धोत्रा, पारिजातक. फळे कोणत्याही 5 प्रकारची फळे असावीत. त्यामध्ये केळी, सीताफळ, पेरू, आवळा, संत्री, डाळिंब, सफरचंद अशी कोणत्याही प्रकारची फळे चालतील. सौभाग्य अलंकार, ब्लाऊज पीस, ओटीचे सामान, गजरा, हिरव्या बांगड्या आणि तुम्हाला शक्य असेल ते ओटीचे सामान. चला तर आता बघूया पूजेची मांडणी कशा प्रकारे करायची आहे. घर स्वच्छ करून घ्या, पूजेची जागा स्वच्छ करा आणि घरात गोमूत्र देखील शिंपडा. तुमच्याकडे गंगाजल असेल तर ते देखील तुम्ही शिंपडू शकता. चौरंग किंवा पाट ज्यावर तुम्हाला पूजा करायची आहे ते ठेवा.
त्यावर लाल रंगाचे वस्त्र मांडा. सर्वप्रथम आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतरच पूजेला सुरुवात करायची आहे. दिव्याखाली आसन म्हणून तांदूळ घालायचे. दिवा तुपाचा किंवा तेलाचा लावावा. चौरंगाच्या सेंटरला वाळूची पिंड तयार करा. आता महादेवाची पिंड केली आहे तर मग त्यामध्ये नंदी येणारच. नंदी देखील स्थापन करायचा आहे. त्यासोबतच माता पार्वती आणि सखी स्थापन करा. महादेवाला भस्म लावा, कारण महादेवाला हळद कुंकू लावत नाही. तसेच नंदी, माता पार्वती आणि सखीला हळद कुंकू लावा. अक्षदा अर्पण करा. कापसाची वस्त्रमाळ अर्पण करा. महादेवासाठी पांढरी वस्त्रमाळ आणि पार्वतीसाठी रंगीत वस्त्रमाळ असावी. त्यानंतर नागिनीच्या पानावर खारीक, खोबरं, बदाम, हळकुंड आणि 1 रुपयाचं नाणं ठेवा. त्यानंतर आपल्याला 5 प्रकारची फळे ठेवायची आहेत. त्यामध्ये कोणत्याही प्रकारची 5 फळं चालतील. त्यामध्ये केळी, सीताफळ, पेरू, आवळा, संत्री, डाळिंब, सफरचंद इत्यादी प्रकारची फळे चालतील. त्यानंतर आपल्याला माता पार्वतीची ओटी भरायची आहे. ओटी भरणं हे शुभ मानलं जातं. त्यासाठी ब्लाऊज पीस, ओटीचं सामान, त्यासोबतच गजरा, टिकलीचं पॉकेट, मेहंदीचा कोन, हिरव्या बांगड्या, तसेच बाजारात ओटीचं पॅकेट देखील भेटतं. तर ते शक्य नसेल तर तुम्ही तुमच्याकडे असलेलं साहित्य देखील वापरू शकतात. ओटीच्या या सामानामध्ये आपल्याला हळद कुंकू देखील ठेवायचं आहे. ही ओटी आपल्याला पूजेला ठेवायची आहे. त्यानंतर एका सुवासीन महिलेला हीच ओटी द्यायची आहे. याने हे सामान वाया देखील जात नाही आणि फेकल्या देखील नाही. त्याच प्रकारे या सामानाचा वापर देखील होतो. ओटी भरून झाल्यानंतर माता पार्वतीला आणि सखीला गजरा लावायचा आहे. महादेवाच्या पिंडीवर आपल्याला 11, 21 किंवा 101 बेलपत्र जसे आपल्याला उपलब्ध होतील तसे अर्पण करायचे आहेत. फुलांमध्ये आपल्याला चाफा, केवडा, बकुळ, कमळ, शेवंती, मोगरा, जास्वंद, अशोक, धोत्रा, पारिजातक जी फुले आपल्याला भेटतील ती आपल्याला अर्पण करायची आहेत. एक विशेष गोष्ट लक्षात ठेवायची, या पूजेमध्ये पांढरे फूल म्हणजे सफेद फूल असणं खूप महत्त्वाचं आहे. माता पार्वतीने 64 वर्ष झाडाची पिकलेली पाने खाऊन उपवास केला, म्हणून आपल्याला 16 प्रकारची जी पानं आहेत ती जी आपल्याला उपलब्ध होतील ती आपल्याला या पूजेला अर्पण करायची आहेत. त्यानंतर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. त्यासोबतच महादेवाला खडी साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे.
हरतालिकेची पूजा करणे अतिशय सोपे आहे. ही पूजा कोणीही करू शकतो. तुमच्या देवघरामध्ये जर महादेवाची पितळी पिंड असेल तर आपल्याला पंचामृताने, गंगाजलाने, दुधाने अभिषेक करायचा आहे. ती मूर्ती देखील तुम्ही या पूजेला ठेवू शकतात. त्यानंतर आपल्याला चौरंगाभोवती रांगोळी काढायची आहे. रांगोळी ही रंगीतच असायला हवी. कोणतीही पूजा रांगोळी काढल्याशिवाय अपूर्णच आहे. नंतर आपल्याला दिवा, अगरबत्ती किंवा समई लावून हरतालिकेची कहाणी वाचायची आहे. या पूजेमध्ये हरतालिका देवीची कहाणी वाचणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही ही कहाणी मोबाईलवर देखील लावू शकतात. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. हरतालिकेची कहाणी वाचल्यानंतर हरतालिका देवीची आरती. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पाची आरती करायची आहे, मग हरतालिका देवीची आरती, मग शिवशंकराची आरती. अशा प्रकारे आपली पूजा संपन्न होईल. ही पूजा स्त्री पुरुष दोघेही करू शकतात. यासाठी कोणतेही बंधन नाही. उपवास करणाऱ्या स्त्रिया रात्रभर जागरण करतात. काही जणी निर्जळ उपवास करतात, म्हणजे पाणीसुद्धा घेत नाही. ज्या स्त्रियांना बीपी शुगरचा त्रास आहे किंवा आरोग्यासंबंधी अडचणी आहे अशा स्त्रियांनी उपवास खिचडी खाऊन केला तरी चालेल. काही जणी फक्त फळ फळाहार करून उपवास करतात, पातळ भात किंवा उपवासाचे पदार्थ घेतात. सकाळपासून पुढील दिवसाच्या सकाळपर्यंत उपवास पाळला जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून आपल्याला ही पूजा विसर्जन करायची आहे. हरतालिका व्रत हे स्त्रियांच्या निष्ठा, श्रद्धा आणि संयमाचं प्रतीक आहे. या पूजेने विवाहित स्त्रियांचे व्यवहारिक जीवन सुखी होते, पतीला दीर्घ आयुष्य लाभते आणि अविवाहित मुलींना इच्छित वर प्राप्त होतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कथा, कादंबरी, धार्मिक माहिती, पूजापाठ इत्यादी संदर्भात माहिती मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच आनंदी राहा. Thank you.